तर आपला सहावा प्रॉब्लेम आहे, बिंदू ए बी सी डी हे समभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत का नाही ते ठरवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पहा, ए बिंदूचे निर्देशक वजा 4 वजा 7, बी चे वजा 1 2, सी चे 8 5, डी चे 5 कॉमा वजा 4 असे सगळ्यांचे शिरोबिंदू दिलेले आहेत. आता हे जेव्हा आपल्याला ठरवायचं असतंय त्यावेळेस काय करायचं, आपल्याला अंतराचं सूत्र वापरायचं. अंतराचं सूत्र काय असते, वर्गमुळात x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग, हा अंतराचा सूत्र आहे. या सूत्रानुसार आपल्याला प्रत्येक जोडीचे म्हणजे येणारा जो काही चौकोन असणार आहे, चौकोनाचे बाजू AB, BC, CD आणि AD या चार बाजू काढायच्या आहेत. पाहूत आपण one by one. Distance of AB बरोबर, आता ह्याच्यामध्ये पहा AB चे जे निर्देशक आहेत त्याच्यामध्ये एकाला आपण x2, एकाला x1, एकाला y2, एकाला y1 असं मानायचं आणि मांडणी करून घ्यायची. तर आपलं x2 आपण मानू वजा 1 वजा x1 आपण मानू वजा 4, हे कंसातच राहू द्या आणि त्या कंसाचा वर्ग अधिक 2 वजा हे वजा 7 हे पण कंसात घ्या, कंस बंद कंसाचा वर्ग. आता ह्याला सोडवत असताना हे वर्गमूळ जशाला तसं राहील. आता वर्गमूळामध्ये हे वजा 1 आहे, कंसामध्ये वजा 1 वजा वजाचा गुणाकार अधिक 4 कंसाचा वर्ग अधिक कंसामध्ये हे 2 वजा वजाचा गुणाकार अधिक हे 7 जशाला तसं कंसाचा वर्ग. आता ह्या इथं 4 आणि वजा 1 मध्ये वजाबाकी होईल, हे वर्गमुळामध्ये लिहायचंय आपल्याला जशाला तसं. 4 मधून 1 गेला 3 कंसाचा वर्ग, हे अधिकला अधिक, ह्या दोघांची बेरीज होईल 9 कंसाचा वर्ग. 3चा वर्ग काय होईल तुमचा, 3चा वर्ग वर्गमुळामध्येच लिहायचंय सर्व, 3चा वर्ग 9 आणि अधिक 9चा वर्ग 81. हे जशाला तसं हे बरोबरचे चिन्ह ठेवत राहायचे कंटिन्यू. या दोघांची बेरीज किती येईल आपली 90. आता आपलं डिस्टन्स ऑफ AB किती आलं, डिस्टन्स ऑफ AB हा आला 90. ह्याला जशाला तसं राहू द्या. पुढची टर्म काय आहे आपली, आता ह्याला आपल्याला फोड पण करता येते बरं का, वर्गमुळामध्ये 90 आहे हा.
पॉज कर, पॉज कर. पहा, ही डिस्टन्स ऑफ एबी चा आपला किती आला वर्गमुळामध्ये 90, त्याची फोड 9 गुणिले 10 आपण करतो आणि त्या 9चा वर्गमूळ 3, म्हणजे उत्तर आलं तुमचं डिस्टन्स ऑफ एबी 3 वर्गमुळामध्ये 10. हे जशाला तसं ठेवायचंय आपल्याला. आता सेम डिस्टन्स ऑफ बीसी काढू. डिस्टन्स ऑफ BC पहा, डिस्टन्स ऑफ बीसी काढत असताना आपण याला x2 मानू, ह्याला x1 मानू आणि मांडणी करायची वर्गमुळामध्ये 8 वजा वजा 1, 8 वजा वजा 1 कंसाचा वर्ग अधिक, आता इथं y2 आणि y1 आपले 5 वजा 2, 5 वजा 2 कंसाचा वर्ग, हे वर्गमुळामध्ये जशाला तसं राहू द्या. हे 8 अधिक सॉरी वजा वजा अधिक 1 कंसाचा वर्ग अधिक या दोघांमध्ये वजाबाकी होईल 3चा वर्ग. तुम्ही वर्गमुळामध्ये लिहा की 8 आणि 1 9 चा वर्ग अधिक 3चा वर्ग जशाला तसं राहील. ते परत सेम पहा, 9चा वर्ग, 9चा वर्ग 81 आणि 3चा वर्ग 9, दोघांची बेरीज 90. सेम आपण त्यांची फोड करणार आहोत, 9 गुणिले 10 म्हणजे उत्तर येईल तुमचं 3 वर्गमुळामध्ये 10. ह्याला समीकरण नंबर 2 द्या, ह्याला समीकरण नंबर 1 देऊन ठेवू आपण आणि हा आला तुमचा डिस्टन्स ऑफ BC. आता ऍज it is आपण ह्या दोन किमती काढलेले, आता राहिलेल्या दोन बाजू आपण शोधून काढू. पहा, आपल्याला परत दुसऱ्या दोन किमती काढायच्या आहेत. आता डिस्टन्स ऑफ CD काढू आपण. डिस्टन्स ऑफ CD हे पहा, डिस्टन्स ऑफ CD आपल्या सूत्रानुसार मांडणी करायची. CD मध्ये आपण ह्याला x2 मानू आणि ह्याला x1, म्हणजेच 5 वजा 8 कंसाचा वर्ग अधिक ह्याला y2 मानू वजा 4 वजा हे 5 कंसाचा वर्ग. वर्गमुळामध्ये या दोघांमध्ये वजाबाकी होईल बघा, वजा 3 उरतील कंसाचा वर्ग अधिक ह्या दोघांची बेरीज होईल कारण दोन्ही वजा आहेत, तर हे वजा 9 कंसाचा वर्ग, वर्गमुळामध्ये वजा 3चा वर्ग सुद्धा 9चा असतो आणि वजा 9चा वर्ग सुद्धा अधिक 81चा असतो, दोघांची बेरीज परत वर्गमुळामध्ये 90 आणि यांची फोड परत आपण करणार आहोत 9 गुणिले 10 आणि उत्तर येईल याचं 3 वर्गमुळामध्ये 10. याला समीकरण नंबर 3. हे काय आलं तुमचं डिस्टन्स ऑफ CD. आता 3 आपण बाजू काढलेले आहेत, आता चौथी राहिलेली बाजू आहे ए आणि डी, तर तो पण आपल्याला शोधायचा आहे. गेलो काय कोणी बाहेर?
पहा, तर डिस्टन्स ऑफ AD काढत असताना मांडणी करायची आहे डिस्टन्स ऑफ AD वर्गमुळामध्ये. इथं पहा, ह्याला आपण x2 मानू, ह्याला x1, म्हणजेच तुमचं 5 वजा वजा 4 कंसाचा वर्ग अधिक आणि हा तुमचा y2 आणि हा y1, तर वजा 4 वजा वजा 7 कंसाचा वर्ग. इथं पण मांडणी करायची आहे. आता पहा, वर्गमुळामध्ये हे 5 जशाला तसं वजा वजाचा गुणाकार अधिक 4 कंसाचा वर्ग अधिक इथं पहा वजा 4 हे वजा वजा अधिक 7 कंसाचा वर्ग, वर्गमुळामध्ये दोघांची बेरीज 9 कंसाचा वर्ग अधिक इथं 7 मधून 4 गेले राहिले 3 कंसाचा वर्ग, सेम वर्गमुळामध्ये 9चा वर्ग 81 अधिक 3चा वर्ग 9, दोघांची बेरीज 90. आता परत यांची फोड आपल्याला करायची आहे. काय येईल फोड? 9 गुणिले 10, उत्तर येईल तुमचं 3 वर्गमुळामध्ये 10. हे पण आलं तुमचं डिस्टन्स ऑफ AD. आणि आपल्याला माहिती आहे याला समीकरण नंबर 4 आहे. तुम्ही जर पाहिलात तर जे आपले आधीचे दोन समीकरण आणि आता जे काढलेले दोन समीकरण आहेत या दोन्ही समीकरणामध्ये सगळ्यांचं उत्तर 3 वर्गमुळामध्ये 10 आलेलं आहे. आणि आपल्या समभुज चौकोनामध्ये काय असतं, चारही बाजू सारख्या असतात. मग आपण लिहिणार काय, समीकरण 1, समीकरण 2, समीकरण 3 व समीकरण 4 वरून डिस्टन्स ऑफ AB बरोबर डिस्टन्स ऑफ BC बरोबर डिस्टन्स ऑफ CD बरोबर डिस्टन्स ऑफ AD. म्हणून बिंदू ABCD हे चौकोन ABCD चे शिरोबिंदू आहेत. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. धन्यवाद. पहा, सातवं उदाहरण आहे. जर बिंदू L हे याचे निर्देशक x, 7, M चे निर्देशक 1, 15 यातील अंतर 10 असेल तर त्या x ची किंमत काढा, असा प्रश्न आहे. पहा, आपल्याला जर अंतर दिलेलं असेल, अंतर दिलं म्हणजे काय दिलेलं आहे रे, डिस्टन्स ऑफ LM square आपण लक्षात घेऊ. थोडक्यात डिस्टन्स ऑफ LM दिले, किती दिले 10, आणि आपल्याला अंतराचं सूत्र आहे, अंतराचे सूत्र ते काय असते? वर्गमुळामध्ये x2 minus x1 कंसाचा वर्ग अधिक y2 minus y1 कंसाचा वर्ग. आणि दिलेले बिंदू काय आहेत आपले? L कंसात x, 7, त्याला आपण वाटल्यास x1 y1 म्हणू. आणि दुसरा आहे आपला m 1, 15, त्याला म्हणू आपण x2 y2. सूत्र आहे, अंतर दिलेलं आहे, मांडणी करायची, सोडवायचं. वाटलं तर आपण काय करू, डायरेक्ट स्क्वेअर घेऊन टाकू. म्हणजेच काय, डिस्टन्स ऑफ LM चा वर्ग बरोबर हे वर्गमूळ काढून टाकायचं, हे वर्गमूळ काढून टाकायचं. म्हणजे मांडणी काय होणार तुमची, x2 minus x1. x2 म्हणलं तर तुमचं 1 आहे आणि x1 तुमचं x आहे कंसाचा वर्ग अधिक y2 तुमचा 15 आहे आणि y1 तुमचा आहे 7 कंसाचा वर्ग. आता ह्याच्या ठिकाणी आपण वर्ग करायचे कशाचा, 10चा. 10चा वर्ग बरोबर हे जसे ह्या इथं a वजा b कंसाच्या वर्गाचं सूत्र वापरू आपण. A वजा b कंसाच्या वर्गाचं सूत्र काय असते, a चा वर्ग वजा 2ab अधिक b चा वर्ग. यानुसार आपण याची मांडणी करायची. A चा वर्ग म्हणजे काय, 1 चा वर्ग वजा 2 हे सूत्रातले, AB म्हणलं तर 1 आणि x, 2 आणि 1 चा गुणाकार 2च, x जशाला तसं, आणि इथं अधिक b चा वर्ग म्हणजे x चा वर्ग. त्यानंतर हे अधिक ह्या दोघांची वजाबाकी करून घ्या. 15 मधून 7 दिले राहिले 8 कंसाचा वर्ग, हे 10चा वर्ग 100 बरोबर 1चा वर्ग 1च वजा हे 2x अधिक x चा वर्ग अधिक 8चा वर्ग 64. आता आपल्याला काय करायचंय, जे x वाल्या टर्म आहेत ते जागेवरच ठेवू आणि ह्या दोघांना आपण इकडे घेऊन जाऊ. म्हणजेच काय होईल पहा, x चा वर्ग हे वजा 2x आणि वाटल्यास काय करू, या 100 ला इकडे आणून ह्याला 0 करू. चला हे जशाला तसंच राहतील, वजा 1 अधिक 64 आणि वजा 100 बरोबर 0 अशी मांडणी होईल. काय केलं आपण पहा, हे x वर्ग जाग्यावरच राहिले, हे वजा 2x जाग्यावरच आहेत, हे अधिक अधिक 1 अधिक 1 आहे हे, आणि अधिक 64 पण जशाला तसं, आणि हे जे 100 आहेत अधिक आहेत ते तिकडे आल्यावर वजा झाले आणि राहिलेले काय तिकडं 0. आता यांना सोडून घेऊ आपण. x चा वर्ग वजा 2x या दोघांमध्ये दोघांची बेरीज किती होईल 65 आणि हे वजा 100 परत सोडून घेऊ आपण याला. हे एक्स वर्ग वजा 2x, या दोघांची वजाबाकी किती येईल? 100 मधून 65 गेल्यावर किती राहतात? 35 राहतात. म्हणजे कोणते 35? 35 वजा 35 बरोबर 0. आता आपल्याजवळ एक वर्ग समीकरण तयार झालेले आहे आणि या वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवायचं असेल कसं सोडवणार आपण? ह्या इथं काहीच नाही म्हणजे एक असते सहगुणक 1 आणि 35 चा गुणाकार वजा 35, अशा दोन संख्या ज्यांचा गुणाकार किती आला पाहिजे? 35, आणि त्यांचीच बेरीज किंवा वजाबाकी किती आली पाहिजे? वजा 2. आता कोणत्या पाड्यात 35 येतात ते पहा. 7 5 35, 7 आणि 5. आता आपल्याला उत्तर पाहिजे वजा 2 खाली, तर मोठ्या संख्येला हे चिन्ह देऊन टाकायचं. आता तुम्ही जर पाहिलं वजा 7 आणि 5 चा गुणाकार वजा 35 आणि वजा 7 आणि अधिक 5 ची बेरीज किंवा वजाबाकी तुमची वजा 2 येते. मग आपले अवयव काय तयार झाले? आता ही मांडणी करायची, वजा 7 आणि 5 एक्स वर्ग, आणि त्यांना कशासोबत घ्यायचं? एक्स सोबत. ह्या 2x ला वजा 2x ला काढून टाकायचं. वजा 7x अधिक 5x वजा 35 बरोबर 0. आता या दोघांच्या जोड्या बनवा, कॉमन काढायचं. ह्या दोन्हीमध्ये कॉमन आहे बघा, एक्स इथं एक्स वजा 7 राहील, इकडं एक्स वजा 7 डायरेक्ट लिहून टाका, एक्स वजा 7 बरोबर 0. एक्स ला किती गुणावं लागेल? अधिक 5 न. म्हणजे थोडक्यात काय केलं आपण, ह्या दोन्ही मधून अधिक 5 कॉमन काढले. आता जे सारखे आहेत ते एका कंसात आणि जे बाहेर आहेत ते एका कंसात बरोबर 0. यांना सेपरेट करून घेऊ आपण. एक्स वजा 7 बरोबर 0, एक्स अधिक 5 बरोबर 0, म्हणजे एक्स बरोबर येईल तुमचं 7 आणि इकडे एक्स बरोबर येईल वजा 5. आपल्याला काय काढायचं होतं? आपल्याला त्या एक्स ची व्हॅल्यू काढायची होती. एक्स ची किंमत आपल्याला एकतर वजा 5 भेटली, नाहीतर दुसरी 7. म्हणजे एक्स च्या व्हॅल्यू किती भेटली आपल्याजवळ? वजा 5 आणि अधिक 7. मग शेवटी लिहायचे म्हणून एक्स बरोबर 7 किंवा एक्स बरोबर वजा 5 असेल किंवा आहे.